बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की lawofassumption तर समजला आहे, पण करंट रियालिटीला इग्नोर कसं करायचं? आजूबाजूला तर इच्छा पूर्ण झाल्याचे किंवा ॲटलिस्ट ती स्टार्ट झाल्याचे पण काहीच दिसत नाही. म्हणून आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करंट रियालिटीमध्ये चालू असलेलं वास्तव इग्नोर कसं करायचं ते सांगणार आहे. हा व्हिडिओ नेव्हिल गोडार्डच्या लॉ ऑफ अझम्पशनवर आधारित आहे. नेव्हिल गोडार्ड यांच्या मते क्रिएशन is finished म्हणजे एक्झॅक्टली काय? Creation is finished. It is your reaction to it that determines which portion you experienced. म्हणजेच तुम्हाला जे हवं आहे त्या सगळ्या गोष्टी या क्षणी ऑलरेडी अस्तित्वात आहेत, पण त्या क्वांटम फील्डमध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या दिसत नाहीयेत. क्वांटम फील्डमध्ये तुमच्या सगळ्या इच्छा ह्या पॉसिबल आहेत. त्या वेव्ज आणि पार्टिकल्स यांच्या स्वरूपात असल्यामुळे त्या तुम्हाला दिसत नाहीयेत. तुम्ही काहीही नवीन क्रिएट करत नाही आहात. तुम्ही फक्त त्या पॉसिबिलिटीजपैकी सिलेक्ट किंवा चूज करत आहात, जसं की एखाद्या टी व्ही चॅनलसारखं. तुम्हाला तर माहीतच आहे, टी व्हीवर बऱ्याच प्रकारचे चॅनल्स असतात. त्यापैकी तुम्हाला काही आवडत असतात तर काही न आवडणारे असतात. पण जेव्हा तुम्हाला टी व्ही पाहायचा असतो तेव्हा फक्त तुम्ही जे आवडतं त्या चॅनलवरती तुमचा फेवरेट प्रोग्राम पाहता की नाही, तसेच तुम्हाला या क्षणी सध्याची रियालिटी इग्नोर करून तुम्हाला हवा असलेला फ्युचर इव्हेंट मनामध्ये विचारांच्या मदतीने चालू ठेवता आला पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमचा हवा असलेला हा फ्युचर इव्हेंट मनामध्ये सतत चालू ठेवता तेव्हा तुम्ही तुमच्या हव्या असलेल्या पॉसिबिलिटीला कनेक्ट झालेले असता. जर बायोलॉजिकली समजून घ्यायचं असेल तर तुम्ही जेव्हा हा इव्हेंट सतत तुमच्या ब्रेनमध्ये रिवाईज करत असता तेव्हा तुम्ही न्यूरोलॉजिकली तुमचा ब्रेन अपडेट करत असता. आपण मागच्या व्हिडिओमध्ये न्यूरोप्लास्टिसिटीचा उपयोग मॅनिफेस्ट करण्यासाठी कसा होतो हे पाहिलेलं आहे. हाच रूल इथे पण लागू पडतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती किंवा एखाद्या विचारावरती सतत फोकस करत राहता तेव्हा तुमचे न्यूरॉन पाथवेज कंटिन्युअसली चेंज होत राहतात आणि ते जबरदस्त घट्ट होत राहतात. तुम्ही कधी नोटीस केलेलं असेल की नाही, पण जेव्हा तुम्ही एखादा विचार करत असता तेव्हा दुसरा विचार ऑटोमॅटिकली निघून गेलेला असतो.
हे लक्षात घेणं जरुरीचं आहे की तुमचा ब्रेन एका वेळेला एकाच भावनेवर फोकस करू शकतो. आता ती भावना कोणती आहे हे चूज करणं तुमच्याच हातात असतं आणि त्यालाच अवेअरनेस असे म्हणतात. आणि ही एक स्पिरिच्युअलिटीकडे जाण्याची एक स्टेप आहे. एनलाइटमेंट होण्यासाठी अवेअरनेस खूप महत्त्वाचा आहे. ही एकाच वेळी एकच विचार करण्याची जी ब्रेनची स्पेशल क्वालिटी आहे तिचा उपयोग आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी करून घ्यायला हवा असं तुम्हाला वाटतं ना? लक्षात ठेवा, तुम्ही काहीही नवीन क्रिएट करत नाही आहात, तुम्ही फक्त त्या पॉसिबिलिटीसोबत अलाइन होत आहात. आणि तुम्ही जर असं सतत करत राहिलं तर तुमची इच्छापूर्ती लवकरच पूर्ण होईल. टीव्हीचं उदाहरण तर घेऊन झालं, आता आपण रेडिओ किंवा एफ एमचं उदाहरण घेऊया. रेडिओ जेव्हा चालतो तेव्हा तो काही स्वतः नवीन म्युझिक इन्व्हेंट करत नाही, तो फक्त त्यावेळी चालू असलेल्या वेगवेगळ्या स्टेशनसोबत ट्यून होत असतात. आपण जे ट्युनिंग करतो ते चॅनल आपल्याला ऐकू येतं. एक्झॅक्टली तसंच तुमच्या सगळ्या इच्छा, तुमचे प्रेम, तुमचं dream job, dream home, perfect health, तुमची होणारी मुलं ऑलरेडी अस्तित्वात आहेत, पण ते सध्या एका अदृश्य फॉर्ममध्ये आहेत जे तुम्हाला दिसत नाहीये. तुम्ही तुमच्या इनर स्टेटमधून, जसे की तुमचे बिलीव्स, इमोशन्स, अझम्पशन आणि इमॅजिनेशन आणि ॲक्शन्समधून तुम्ही त्यांच्याशी थेट कनेक्ट होत असतात किंवा ट्यून होत असतात. आता क्वांटम फिजिक्सच्या अँगलने समजावून घेऊयात. नेव्हिल गोडार्ड यांची क्रिएशन is फिनिशची आयडिया मॉडर्न क्वांटम थेअरीला अनुसरूनच बनलेली आहे. सगळ्या प्रकारच्या पॉसिबिलिटीज एकाच वेळी क्वांटम फील्डमध्ये अस्तित्वात आहेत. तुमचं ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण आणि बिलीफ त्या स्पेसिफिक आउटकमला एनर्जी देऊन ह्या मटेरियलिस्टिक जगामध्ये आणण्यासाठी तयार होतं. लक्षात घ्या, तुमचं लक्ष आणि विश्वास हे एखाद्या इंधनासारखं काम करतं, तेव्हा हे इंधन कसं आणि कुठे वापरायचं हे समजणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच तुम्ही त्या आउटकमला किंवा पॉसिबिलिटीला काही घडवून वगैरे आणत नाही आहात, तर तुम्ही फक्त चूज करताय की तुम्ही तुमच्या कोणत्या रिॲलिटी किंवा पॉसिबिलिटीला ऑब्झर्व करताय आणि आत्मसात करताय. जेव्हा तुम्ही अज्युम करता की तुमची विश पूर्ण झालेली आहे, तेव्हा तुम्ही तिची आशा करत नाही, तर तुम्ही त्या विशसोबत अलाइन होत आहात. तुम्ही ऑलरेडी ॲक्सेप्ट करताय की ती पूर्ण झालेली आहे आणि ती विश पूर्ण झालेली आहे असे मानून त्यापुढे जगू लागता, ना की तुम्ही त्या गोष्टीसाठी झुरत बसलेला आहात.
आता एक उदाहरण घेऊन सांगते. समजा जर तुम्हाला एक नवीन जॉब पाहिजे आहे आणि जर तुम्ही असे गृहीत धरता की तो तुम्हाला ऑलरेडी मिळाला आहे आणि तुम्ही जवळपास एक वर्ष पूर्ण करून आता तुम्हाला प्रमोशन सुद्धा मिळणार आहे. जेव्हा तुम्ही असं अज्युम करता तेव्हा तुम्ही तुमच्या ब्रेनला किंवा तुमच्या क्वांटम फील्डला असं सांगत असता की ही इच्छा पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी हेल्प होते. लक्षात घ्या, तुमचे इमॅजिनेशन हेच क्रिएटर आहे. मग हे एवढं सोपं असूनही काही लोक त्यांची ड्रीम लाईफ का मिळवू शकत नाहीत? त्याचे काही कारणं बघूयात. तर पहिलं कारण आहे, कारण ते प्रार्थना किंवा अफर्म करताना त्यांच्याजवळ ती गोष्ट नाही असे म्हणून करतात. दुसरं कारण आहे, ते इच्छा पूर्ण करण्याचा विचार करतात कारण ते फील करतात की ती गोष्ट त्यांच्याजवळ नाही आहे. नंबर तीन आहे, ते त्यांच्या इच्छेपासनं सेपरेट समजतात, ती इच्छा खूप दूर आहे असं त्यांना वाटतं. आणि चौथं कारण हे आहे की ती ही इच्छा जी आहे ती भविष्य काळात पाहतात, ती आत्ता झालेली आहे ते असं पाहतच नाहीत. ते त्यांच्या इच्छेपासनं सेपरेट आहेत किंवा फार दूर आहेत असं अजून केल्यामुळे ती खरंच दूरच राहते. क्रिएशन ऑलरेडी झालेलं आहे, म्हणजे ती इच्छा आत्ता अस्तित्वात आहे. तुमची इच्छा पूर्ण करण्याच्या मागे लागू नका. अज्युम करा की ती ऑलरेडी आहे आणि तिला तुमच्यापर्यंत यायला अलाव करा. आता समजून घेऊया की लॉ ऑफ अझम्पशन काय आहे. नेव्हिल गोडार्ड यांच्या मते assumptions if persisted in hardens into fact, म्हणजे की तुम्ही त्या अझम्पशनवरती जर टिकून राहिलात, तुम्ही कंटिन्युअसली त्याच गोष्टीचा विचार करत राहिलात तर ती खरंच मटेरियलिस्टिक होऊ शकते. लॉ ऑफ अझम्पशनच्या म्हणण्यानुसार तुम्ही जे काही सत्य मानता ते अस्तित्वात येतं. मग ते तुम्ही कॉन्शियसली विचार करता की अनकॉन्शियसली करता यावर अवलंबून नसतं. ते मग तुमची रियालिटी बनतं. ते फक्त विशिंग आणि होपिंग नसतं, ना की फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग. ते सर्वस्वी अवलंबून असतं तुम्ही त्या गोष्टीला सत्य किंवा अस्तित्वात असल्यासारखं फील करता की नाही, जरी ते तुम्हाला प्रत्यक्षात दिसलं नसलं तरीही. तुम्हाला आत्ता त्याचे काही पुरावे दिसत नाहीयेत, म्हणजे याचा अर्थ असा नाहीये की ते अस्तित्वातच नाहीये.
मित्रांनो, हे तुम्हाला सगळं काही खूप अवघड वाटत असेल, पण माझी एक पर्सनल टिप सांगते. जर तुम्ही रेग्युलरली मेडिटेट करत असाल आणि न्यूरोप्लास्टिसिटीवरती जर तुमचा विश्वास असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला अत्यंत सोप्या होत राहतील. मग हे प्रत्यक्षात ॲक्च्युअल लाईफमध्ये कसं घडतं ते पाहूया. तुमचं आंतरिक विश्वच तुम्हाला बाहेर दिसतं. तुमचं बाहेरील विश्व म्हणजेच आंतरिक विश्वासाचा आरसा असतो. जर तुम्ही स्वतःला तुमच्या इच्छेच्या लायक समजत नसाल तर तुमच्या आयुष्यात ती गोष्ट येणार नाही. जेव्हा तुम्ही ऑलरेडी सक्सेसफुल असल्याचे अज्युम करता आणि जरी ते तुम्हाला बाहेर दिसत नसेल आत्ता या क्षणी, तरीही हळूहळू थोड्या दिवसानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही यशस्वी होऊ लागतात. वेगवेगळ्या प्रकारचे योगायोग, नवीन माणसे, नवीन अपॉर्च्युनिटीज या रूपाने ते तुम्हाला मिळत राहील. तुमचे सबकॉन्शियस माइंड तुमच्या अझम्पशन्सला फिल्टर म्हणून कन्सिडर करते. आता पाहूया की तुमच्या रियालिटीला एखाद्या मूवीसारखे कसे पाहता येईल. तुम्हीच तुमच्या आयुष्याच्या मूवीचे रायटर, डायरेक्टर आणि स्टार आहात. तुमचे अझम्पशन्स म्हणजे तुमची स्क्रिप्ट आहे आणि तुमचा कॉन्शियसनेस कॅमेराचा रोल निभावतो आणि तुमची रियालिटी म्हणजे स्क्रीन आहे. तुम्हाला एखादा सीन आवडत नाही, मग स्क्रिप्ट चेंज करा आणि तुमचा मूवी चेंज होणार. मला हा मूवीच आवडत नाहीये असे म्हणून वाईट वाटून घेऊ नका. तुम्हीच प्रत्येक सीन बदलू शकता. आता पाहूया लॉ ऑफ अझम्पशन याचा उपयोग कसा करायचा. पहिली स्टेप, तुम्हाला नक्की काय पाहिजे याचा विचार करा. ते खूप क्लिअर आणि स्पेसिफिक असायला हवं. उगाच मला अजून पैसा हवा आहे अशा रॅन्डम इच्छा करू नका. दुसरी स्टेप आहे अझम्पशन्स डिझाईन करा. विचार करा की तुमच्याबद्दलचे कोणते अझम्पशन्स आत्ता अस्तित्वात आहेत. जसे की मी आता फ्री आहे, मला माझे डिसिजन्स घेण्याची क्षमता आहे किंवा माझ्या आजूबाजूला माझ्यावर प्रेम करणारी माणसे आहेत. तुमचे सर्व अझम्पशन्स रिअल आहेत असे फील करा. नेव्हिल गोडार्ड सांगतात की फीलिंग हेच इच्छा अस्तित्वात असण्याचं सिक्रेट आहे. फक्त म्हणू नका, फील करा. तुमच्या शरीरामध्ये ते जाणवू द्या. तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे असे समजून त्याच्या पुढच्या गोष्टीचं प्लॅनिंग करा. चौथी स्टेप आहे तुमच्या अझम्पशन्सवरती टिकून राहा. जरी तुमची इच्छा रियालिटीमध्ये दिसत नाही तरी तुमच्या अझम्पशन्सला कंटिन्यू करत राहा. बऱ्याचशा गोष्टी अस्तित्वात यायला वेळ लागतो, पण हार मानू नका. सतत ती गोष्ट खरी आहे असे मानून वागा.
आता पाहूया लॉ ऑफ अझम्पशन हे लॉ ऑफ अट्रॅक्शनपेक्षा वेगळे का आहे. लॉ ऑफ अझम्पशनमध्ये काहीही अट्रॅक्ट करण्यावरती फोकस करत नाही. ते आपल्याला हे शिकवतं की तुम्ही ऑलरेडी तुमचे फ्युचर व्हर्जन आहात. लॉ ऑफ अझम्पशनमध्ये तुम्ही कशालाही खेचत नाही आहात, तर तुम्ही त्याच्याशी एनर्जेटिकली आणि मेंटली अज्युम करत आहात आणि कनेक्ट होत आहात की ती गोष्ट सत्य आहे. मित्रांनो, मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल आणि जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न किंवा तुमचे काही एक्सपिरियन्सेस असतील तर प्लीज कमेंटमध्ये शेअर करा. याने बऱ्याच लोकांचा फायदा होऊ शकतो.